खंडोबाच्या नावानं चांगलं.
त्या पोरीच्या पायाची माती माझ्या थोबड्याला लावतो.
असू दे, तुला सर्दी खोकला होणार नाही.
पोरगी आहे, मुलगी आहे, मुलगी आहे.
मुलगी आहे. अरे आहे ना.
तिने पॅन्ट घातलेले.
किती स्वतःची आहे.
मला शंका वाटते, तिने पॅन्ट घातली, तिचं मुतायचं कसं काय?
काय रे? हा, काय करायचं तुला? तिला म्हणतो मुतायचं कसं काय?
अरे त्याला काय करायचंय?
हा?
अरे काय करायचंय?
काय करायचंय?
उद्या ती पाईपलाईन करीन.
हा हा, पाईपलाईन करीन आणि तुझ्या तोंडावर पाईप सोडून.
पोरगी भारी गाणं म्हणली, मी आले निघाले सडले सुजले.
काय म्हणले? आणि आपण ए गाणं काय म्हणले?
मुलगी मी आले सडले सुजले.
आणि आपण चौघांनी बाजून आले.
ते का बोंबील आहे का?
ती पोरगी आहे, तिच्याकडे जा, तिला हात मिळव आणि तिला म्हणायचं हॅलो मॅडम, मैं तुम्हें मिस करता हूँ.
हा हा, असं करू मजी.
तू काय पाताळ किती?
हो. हॅलो मॅडम, हॅलो, मैं तुमको किस करता हूँ.
काय काय झालं काय? त्याने मला मारलं.
हा.
मी त्याला म्हणलं त्या पोरग्याचा तिला हात मिळवून तिला म्हणायचं हॅलो मॅडम, मैं तुम्हें मिस करता हूँ.
हा.
हा बुवा मला मैं किस करता हूँ.
ए, गाढवा, ए, ए, अरे तुला किस आणि मिस यातला अर्थ कळतो का?
कळतो का?
अरे किस म्हणजे किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची फोड, लागली मोड, अनेक तोड बाई, अनेक तोड.
किस म्हणजे त्याने लांबवलं आणि लांबून इथं मुका घेतला.
कुठे आम्ही तोंड पुशितो.
इथे घेतला. तोंड पुसतो का पायथाच जातोस? हो मॅडम, आम्हाला असं गाणं नाही आवडत. मग कशी पाहिजे?
यार काय झालं?
तो मागून चिकटला.
मागून चिकटला?
हा, काय करतो?
बघ तुझा हात बघू जरा. अरे अरे अरे, नाडी बघू दे.
काय करतो रे?
तुला आंबट चिंबट काय खाऊस वाटतं?
मला मळमळल्यासारखं होते रे.
मळमळ बी होते ना?
होते होते.
अरे मग नक्कीच नक्कीच तू का पण राहिला
काय रे? काय काय आहे का म्हैस रे? हो मॅडम, आम्हाला अशी गाणी नाही पाहिजे.
मग कसले पाहिजेत?
ऐकायची? ऐका. गेला हरी कुण्या गावा, गोकुळात बावा, न उडतो उडतो उडतो. हिची काळी पॅन्ट काढतो.
गेला हरी कुण्या गावा. मी त्या अभंगामध्ये तल्लीन झालो, मीरा सारखा नाचायला लागलो आणि मध्येच म्हणतो उडतो.
तल्लीन झाला होता, नाचायला लागला. अक्कल आहे का
परक्या मुलीशी बोलताना वाईट बोलू नये. अज्ञान पोरगी लहान मुलीला काय पण बोलतो, बावळट कुठले, नालायक, बेशराम.
पोरगी बघ पोरगी, बारीक है, छोटी बच्ची को देख जरा, तू देख तो जरा.
लहान मुलगी आहे, छोटी बच्ची आहे, काहीतरी बोलायचं नाही. कुशाल बोलतो ओढतो, नालायक.
बघ बघ ना,
हे बघ बाळा, बाई एक हाडळ आहे,
ही बाई आहे.
बाई आहे.
हा बघ कशी शरीर प्रकृती.
बाई आपल्याला एका ठोक्यात मुतवीन, डबल मुतवीन.
का मुतला म्हणून लाडा गोडीने बोल, गोड गोड बोल.
लाडागोडी. <laughs> ही मला आताशी राजूरची बिजली वाटायला लागली. खरोखर तसं वाटतं बा.
शपथ.
आकडी तापडी गुळाची, आकडी तापडी गुळाची बाबा. एक गेली हागाय, एक गेली प्रवास. कोकणगावची वाट, कोकणगावची वाट.
गोटे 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 करायला तिथे गेलाय. किती नालायक आहे.
पावलट पावलट.
शाना सुद्धा पोरगा म्हणून त्या बायको पाठवला आणि खुशाल त्या बाईला कसं करतोय, असा हातात हात घेतला आणि कसं म्हणतोय, कसं म्हणतोय रे, आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची, गोदू गोदू गोदू.
हा. बर.
गाढवा कळतंय का?
केलंय का?
आम्ही इष्टीला लटकून जाऊ का कुठे?
यांनाही घेऊन जा संघ. चांगला शाना सुद्धा म्हणून पुढे बोलावला.
हा?
खुशाला आला, बाईचा हातात हात घेतला आणि म्हणतो कसा, आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, गोदू गोदू गोदू.
कसा?
कळतंय का? बाईच्या पोटी जन्म झालाय का कुठं झालाय? बाई माणूस आहे ते. हुशार आला
यालाच म्हणतात खाऱ्याच्या आईला मुन्ना पठाण.
आणि विनोद अवसरीकर लागत नाही का?
ते जमतच नाही, सहज म्हणतो पठाण लागला.
असं आहे. हुशार आला, बाईचा हात हातात धरला आणि म्हणतो कसं, आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, गोदू गोदू.
हा. कसा?
कवर करतो रे.
कशाला करते ती काय?
सारखा गुदू गुदू. बाईचं पोट म्हणजे काही सतरंजी वाटली काय? तुम्ही यावं आणि गुदू गुदू करावं. सारखं गुदू गुदू करू नका.
हा.
अशाने त्या बाईला मूतखडा होईल ना.
ए, तिला मूत खडा होणार नाही.
का कसं काय?
ये क्वालिटी मेरी.
हे क्वालिटी पायी वाटोळ झाले. मेरी आणि तेरी. हे नालायक वृत्तीची माणसं आहे. यांना संघ आणत नव्हतो, बळच बिगर उचलीचे आलेले दिसत.
कस काय आले हो?
हे नालायक आहे. तुमचं लग्न वगैरे झालं?
अय्यो,
खरंच की ग बाई या?
ए, संदीप मस्के, एवढा फरक झाला का तुझ्या? हा? तुमचं वय काय?
माझं वय 16.
500.
500 बी नाही, 16 12 बी नाही. बाईचं वय जास्त आहे, मुद्दाम कमी सांगते.
कसे
आजकालचा जमाना जसा आहे म्हणून शाहीर महेश पवार काय सांगून गेले.
तुझा शाहीर आहे.
80 वर्षाची असून म्हातारी सांगते या वय 16.
आई दमली का?
बोल बाळका.
घाम फुटला का? आई भूक लागली असेल.
हा?
भूक लागली का?
काय का तुझ्याकडे खायला?
काय रताळ खाती का?
रताळं बी नको, केळं बी नको, तुझ्याकडे सगळे लांबलेच वस्तू आहे का?
मग केळ खा, मग गाजर खा.
आई लय लांब घातली.
बोल बाळका. काय चक्करचं नाव घे.
चक्कर चक्कर चक्कर. तू आमच्या दारात आलीस, आता लेणं घे.
बर दे दे ना, दे लवकर, चल लवकर.
आई हो,
भाड्याने आईला कोच पाडली काय?
आई आई काय खाती?
हा आता पीठ खाल्लं का गु खाती?
इकडे का आलीस? का रुसली?
आईला आईला खूप त्रास झालाय.
कसं काय त्रास झाला?
आईला फिराय नाही.
3 महिन्यात सांधा आता पडला, त्रास झाला.
आईला फिराय नाही.
कुठे?
पुण्याला बुधवार पेठेत.
इकडे जायचं नालायकवाणी काय पण बोलायचं नाही.
ए काय असं असतं काय?
बेशरम काय पण बोलतो. ए फळी पडली चटा.
खोटं खोटं बोलतो.
हा काय पण.
काय कोण तुम्ही?
ओळखलंच का मला? मी पिपळा खालचा म्हसोबा.
यात मला सगळेच माणसं नालायक दिसतात, फक्त एकच व्यक्ती चांगला दिसते. अहो तुम्ही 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 तुम्ही
अरे बाईला झाले का कुत्र झाले? एक बाईने आपल्या 5 जणांची घाई मला का तुला घाल कुत्र्याला. आणि त्या बाईने मला बोलावलं, मला तर आई घालू द्या तिथं जाऊ.
तुला भेटल का?
बघतो प्रयत्न करता कंदगडता तेलातून भजी पळे.
वडापाववाल्याच्या अवलादी वाळूतून तेल गळे.
काय अशातून काहीतरी गळे आणि मग तुम्ही गिळे.
तुमचं नाव काय?
माझं नाव नवरे, अख्खं गाव म्हणतो. आणि माझे इकडे फ्लावर चालतो, फ्लावर. तुमचं नाव काय?
नवरी.
नवरी. नवरे म्हणल्या वासकडे येतात पळतात, नवरी म्हणल्या वासकडे येतात. नालायकानं तुमचं नाव नवरी, माझं नाव नवरा, आपण लग्न करू निघून जाऊ. ह्यांना लावून द्या वास काढीत.
अरे तो गेला ना.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. वहिनी!
काय झालं भाऊजी?
वहिनी!
काय झालं?
वहिनी!
काय?
वहिनी, जाता जाता दोन घोट पाजून तरी जा.
अरे अय, अय, ब्रुसलीची अवलाद, ओ पैलवान मेला. आता झाला का ढोलकीचा वांदा उद्या? आता काय करायचं? त्याच्या बायकोला बोलावं.
बोलाव.
ओ वहिनी, ए बायको.
सावरत सावरत आवरत साडी मी आले, नटून थटून सजून धजून तयार तुझ्यासाठी झाले. ज्वारीचा
वहिनी, ओ वहिनी.
काय?
वहिनीच्या नरड्यात बोकडाची नळी अडकली का काय? वहिनी.
काय?
इथं आवाज बदली करते वहिनी. वहिनी, आमचा नवरा तुमचा दादा.
काय?
ए, अरे आपल्याला का नवरा होत? तिचा नवरा आपला दादा.
हो, तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला. हो बाबा. इकडं.